Ready, okay, roll. तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये नाराज आहात असं सांगितलं जात आहे, तुम्ही ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार आहे, तर ही बातमी खरी आहे का?
भारतीय जनता पार्टीवरती नाराज नाही, भारतीय जनता पार्टीच्या काही याच्यावर नाराज आहे. भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी अनेक वर्षापासून काम करून ती मोठी केली, त्याच्यामध्ये माझं पण आहे, मी पण पंच्याण्णवपासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो आहे. इतक्या सहजासहजी कोण्या पक्षात जायचा निर्णय ज्यावेळेस माझ्यासारखा कार्यकर्ता घेतो आहे त्याचं काही कारण असेल. आणि आता नवीन जर असं धर धरलं आजच्या डेटला तर लोकसभेसाठी त्यां त्यांचं काम करा, विधानसभेसाठी त्यांचं काम करा, आणखी कोणती निवडणूक आली त्यांचं काम करा. भारतीय जनता पार्टी फक्त शिंदे गटाचे वजे वाजिन वजे वाहण्यासाठीच काम करते असा समज आता माझ्यासहित सगळ्या कार्यकर्त्याचा झाला आहे. आणि मतदाराला सुद्धा वाटतं, मतदार आम्हाला बोलतायत की बाबा तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम नाही करीत, तुम्ही शिंदे गटाचं काम करताय आणि तुम्ही शिंदे गटाचं काम करत असल्यामुळं भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व संपत चाललं आहे. म्हणून तुम्ही शिंदे गटात आपलं भारतीय जनता पार्टीमध्ये काम केल्यापेक्षा तुम्ही उद्धव साहेबांच्या उद्धव सेनेमध्ये या, त्यांच्यामध्ये येऊन आमचे प्रश्न मांडा, जे अनेक वर्षापासून प्रश्न सुटलेले नाही. पाण्याचा प्रश्न असेल, आणखी शहरामधले विविध प्रश्न असेल, पश्चिम विधानसभेतले वेगवेगळे विकासाचे कामाचे विषय असतील, गुंठेवारीचे विषय असेल, वेगवेगळे प्रश्न आहेत ते आतापर्यंत सोडू शकले नाही. म्हणून काहीतरी त्यांचा आवाज बनून तुम्ही आलं पाहिजे. आज आम्ही काम केलं बी, समजा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचे जीवाचं रान करून पश्चिम विधानसभेमध्ये जवळपास पंच्याण्णव हजार मतदान लोकसभेला दिलं. तिथल्या स्थानिक आमदारांनी साधं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं फोन करून म्हणा किंवा एखादं पत्र काढून म्हणा, रोज टी व्हीवर बोलता एखादं शब्द जरी काढला की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामुळं आम्हाला पश्चिम मतदारसंघामध्ये किंवा इतक्या याच्यामध्ये आम्हाला लीड मिळाली किंवा इतकं मतदान झालं आहे, ते उलटं म्हणतात की आम्ही मोठे भाऊ आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवरती निवडून यायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीला हिनवायचं, पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे सहन करू शकत नाही आणि स्थानिक लोक त्याच्यावर काही उत्तर प्रतिक्रिया देत नाही, हे वाईट वाटतं. आणि काम करायचं कोणासाठी, पार्टीसाठी करायचं की यांच्यासाठी करायचं? म्हणून आता आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं असेल तर हे वजे वा वागिने आता कार्यकर्त्याला मान्य नाही, म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की माननीय उद्धव साहेबांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जायचं आहे आणि तिथं काम करायचं आहे आणि जनतेचे प्रश्न मांडायचे.
तुम्ही सात जूनला उद्धव ठाकरे जुलैला या ठिकाणी येणार आहे, तर या ठिकाणी त्यांचं जे सभा होणार आहे किंवा त्यांचे जे कार्यक्रम आहे त्या- त्यामध्ये तुमचा प्रवेश होणार आहे का आणि तुमच्यासोबत किती लोक असणार आहेत?
मग सात तारखेला होतो आहे की याच्या अगोदर होतो आहे की त्याच्यानंतर होतो आहे हे मी नाही सांगू शकत आता, परंतु पाच सहा नगरसेवक असतील, आणखी नगरसेवक आहेत, परंतु पहिल्या याच्यामध्ये पाच सहा नगरसेवक, काही पदाधिकारी, काही पण जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य हे सगळे त्याच्यामध्ये येणार आहे, काही पदाधिकारी येणार आहे. तर मी पदाधिकारी असतील, मंडळाध्यक्ष असतील, हे येणार आहे आणि ते त्यांच्या मनाने येणार. ते काही मी राजू शिंदे म्हणतो म्हणून येणार नाही. आणि ही कार्यकर्त्याची, पश्चिमचेच कार्यकर्त्याची भावना नसून हे सगळ्या मतदारसंघातील, मध्य असेल, पूर्व असेल, या मतदारसंघातील कार्यकर्त्याची भावना आहे की आम्ही काम जर करीत असलो तर त्या कामाला केल्यानंतर कोणीतरी आम्हाला शाबासकी दिली पाहिजे, कोणीतरी आमच्या पाठीवर हात फिरवला पाहिजे. पद पार्टीचे पदाधिकारी तर फिरत नाही, बाहेरचे पण फिरत नाही आणि फक्त मशिनरीसारखं तुम्ही कार्यकर्ते काम करून घेताय, म्हणून कार्यकर्ते सुद्धा याच्यावरती नाराज आहे. आणि आता नागरिकांच्या सुद्धा लक्षात येत आहे, मतदाराच्या लक्षात येत आहे की ते भारतीय जनता पार्टीचं काम करीत नसून हे शिंदे गटाचं काम करत आहे. भारतीय जनता पार्टी शिंदे गटाला इथं मोठं करण्यासाठी आम्ही काही इथं त्यांचं बांधील नाही, म्हणून आता आम्ही हे निर्णय घेतो आहे. आणि पार्टी सोडताना आम्हाला काही आनंद होतो असं नाही, गेल्या अनेक वर्षांपासून पार्टीमध्ये आम्ही काम करतो आहे. काम करत असताना पार्टी सोडताना आम्हाला खूप दुःख वा वाईट वाटतं आहे, पण मजबुरी आमची अशी झालेली आहे की इथं काम करून उपयोग नाही, कोणाला त्याचा सोय सुतक नाही आणि ज्याच्यासाठी काम करतो आहे त्यांनासुद्धा पार्टीबद्दल काही आस्था नाही. पण त्या
तुम्ही पक्ष तुम्ही ठाकरे गटामध्ये जाताय तर त्याच्या संदर्भात अ, पोलिसांना माहिती आहे का आणि त्यांनी काय प- तुमच्याकडून अ, तुम्हाला थांबवण्यासाठी काही प्रयत्न केले का?
हे काही एका दिवसात घडत नाही, गेल्या पंधरा दिवसापासून हे चाललं आहे. त्यांच्या पण कानावरती गेलं, त्यांनीसुद्धा कानावर असं आहे की माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्यांनी मला जर त्या ठिकाणी तिकीट दिलं तर नक्कीच त्या ठिकाणी भारतीय शिवसेनेचा, उद्धव साहेबाचा, ओरिजिनल शिवसेनेचा आमदार होईल हे तुम्हाला नक्की सांगतो.